माणूस शेवटी आपल्या सगळ्याला सगळ्याला स्वातंत्र्य आहे, त्यामुळे त्यांनी त्यांना जे योग्य वाटेल तर त्यांनी निर्णय घेतलेला असावा.
मामा, एकंदरीत महायुतीमधील सध्या जागा वाटपावरून चर्चा होती की कुणाला उमेदवारी इंदापूरमधून मिळणार. एकंदरीतच आज हर्षवर्धन पाटलांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळे एक दोघांपैकीच कोणाला तरी महायुतीतून इंदापूरमध्ये उमेदवारी मिळणार होती. एकंदरीत उमेदवारीचा मार्ग तुमचा मोकळा झाला.
नाही, मार्ग मोकळा. मी अजून उमेदवारी पक्षाला मागितलेली नाही, पक्षाने मला अधिकृतरित्या सांगितलेलं नाही किंवा अजून तर मला उमेदवारी मिळालेली नाही किंवा मला कोणी सांगितलेलं नाही. आणि तुम्ही म्हणसाल तुम्ही फिरताय का? मी पाचही वर्ष लोकात फिरतो, फक्त निवडणुकीपुरतं फिरत नाही. लोकांच्या प्रत्येक सुखदुःखात असतो, गावाच्या विकास कामात असतो, बा बाकीच्या गावाच्या कुठलाही त्यांचा विषय असला तर मी नेहमीच लोकात असतो. त्यामुळं फिरायचा विषय म्हटला तर मी पाचही वर्ष फिरत असतो, तसं आजही फिरतोय.
तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात कामं झाली, पण तेवढा भ्रष्टाचार पण झाला असा आरोप हर्षवर्धन पाटलांनी केला.
ठीक आहे, भ्रष्टाचार झाला, आता ज्याचा ज्या चष्मा वेगळा असता त्याला कोण म्हणणार आहे काय? कामच झालं नाही म्हटलं भ्रष्टाचार, काम झाल्यावरच काम झाल्यावरच खड्डा पडणार आहे, काम नाही केल्यावर खड्डा पण पडणार नाही, रस्ता पण खराब दिसणार नाही. शेवटी जास्त चष्मा असतो, प्रत्येकाचा चष्मा. मला हर्षल पाटलावर टीका करायची नाही, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, पण मला तुम्हाला तुम्हाला विचार म्हणून सांगतो, काम रस्ता केल्यावरच खड्डा पडणार आहे, रस्ता केलाच नाही तर खड्डा पडायचा विषय काय येतो? या माध्यमातून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, शेवटी काम करणाऱ्या माणसालाच लोकांचं दिसतं, काम न करणाऱ्या माणसाबद्दल कोणाला दिसायचे काही कारणच नाही ना. लोक ज्या झाडाला फळ आहे त्याला दगड मारणार, ज्या झाडाला फळच नाही त्याला दगड मारायची काही शक हे आहे.
वनवास संपणार आहे दहा वर्षाचा राज त्यांचा.
आता तो त्यांना विचारणार, ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. वनवास काय आहे ते त्यांनाच माहिती, मला तर माहीत नाही, मला तर कुठं काही दिसत नाही.
भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना आ, झोप निवांत लागते असं त्यांचं एक वक्तव्य होतं. आता ते भाजप सोडलेले आहेत त्यांनी, तर तुम्हाला कसं वाटतं त्यांच्या झोपेबद्दल?
ते नेते आहेत, त्यांचा प्रश्न मी त्यांचं कसं उत्तर देऊ? ते ते खूप मोठे नेते आहेत, मी खूप छोटा माणूस आहे, कार्यकर्ता आहे.
आता ते तुमचे प्र प्रतिस्पर्धी असतील, तुमच्या विरोधात असतील.
प्रतिस्पर्धी मला अजून माझी पक्षाने उमेद मी अजून उमेदवार आहे का मलाच माहीत नाही. मला कधी मी असं चिमटा घेतो कधी मी उमेदवार आहे का, मला अजून मलाच माहिती नाही. ते मला अजून पक्षाने तर काहीच कळवलेलं नाही, त्यामुळे उमेदवार आहे का नाही मला माहितीच नाही अजून. मी
तुम्ही मागणी करणार आहात का?
नाही मागणी तर मागणी मी तर मागणी केलेलीच नाही.
मग करणार आहात का तुम्ही?
काम का, का नाही नाही मागणी करायचा विषयच येत नाही. शेवटी नेत्यांनी सांगणे काय गोष्टी नेत्यांच्या एक
मामा, एकंदरीत पण असं सांगितलं जातं की महायुती म्हणून जे विद्यमान आमदार आहेत त्यांनाच तिकीट मिळणार असं वरिष्ठ पातळीवर आज अनेक वेळा उपमुख्यमंत्री असतील किंवा फ मुख्यमंत्री असतील किंवा फडणवीस साहेब असतील यांनी वेळोवेळी ही जाहीर केलेली आहे की विद्यमान ठिकाणीच ते आमदार राहणार आहेत.
असं सांगितलं जातं.
सा साहजिकच तुम्ही इंदापूरचे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे आजचा प्रवेश
जागा सोडली जाणार.
हे कसं आता आता जर तरचं कसं ओळख सांगता येईल तेव्हा.
झालेला असावा.
आता मी इथं आता मी इथं कालटनला चाललोय, माझ्या गाडीचा अपघात होऊ शकतो.
पण आपल्या वरिष्ठ
तुम्ही आमदारकीबाबत निगेटिव्ह बोलताय मामा.
आमदार की बाबतीत मला उमेदवारी दिली नाही पक्षाने, तर मी कसं निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह बोलत? मला अजून उमेदवारी दिलेली नाही.
तुम्ही मागणी केली का पक्षाकडे?
मागणी अजून पक्षाने मागणी अजून पक्षाने फॉर्म पण मागितलेले नाहीत आमच्या.
दे
तुमची मागणी आहे का? म्हणजे तुम्ही?
त्या पक्षाने फॉर्मच अजून मागितलेले नाहीत आमच्याकडे. फॉर्म मागितल्यानंतर आम्ही जर वाटलं तर भरून देऊ, नाही वाटलं तर काय त्यात काय असं हे
पण तुम्ही
तुम्हाला
असं काय नाही नाही इच्छुक वगैरे अजिबात नाही.
इच्छुक आहात तुम्ही.
लोकांनी ठरव आज कसं आहे की आता तुम्ही म्हणता इंदापूर जनता स्वाभिमानी जनता आहे, शंभर टक्के स्वाभिमानी जनता आहे. इंदापूरच्या जनतेला खरं काय खोटं काय निश्चित प्रकारे समजतं. त्यामुळं ते जनता जनार्दन अजून वेळ आहे, टाईम आहे, इतके लोक त्यावर चर्चा करणं किंवा निर्णय घेणं बरोबर नाही.
पण मामा
ज्यावेळेस आचार ऐका ना, ज्यावेळेस आचारसंहिता लागल, पक्षश्रेष्ठी मला ज्यावेळेस सांगल, ज्यावेळेस मला उमेदवारी देण्याचा त्यांचा निर्णय घेतील, त्यावेळेस मी योग्य ते उत्तर देईल.
पण कार्यकर्त्यांच्या मोठ्या प्रमाणात भाव- भावना आहेत की मामांनी उमेदवारी अ, विधानसभा लढवावी. कार्यकर्त्यांच्या भावनांना तुम्ही साथ घालणार का?
नाही नाही कार्यकर्त्यांच्या भावना अजून निवडणूक तर लागू द्या, निवडणूक लागल्यानंतर कार्यकर्त्याच्या भावनेचा शंभर टक्के आपण आदर करूच ना.
चालतं.
धन्यवाद.